नमस्कार मित्रांनो आज जे काही जिल्हा न्यायालयाचे प्रश्न झाले ते आपण एकदा रिवाईज करणार आहेत बघा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे रुग्णवेद हा कधी लिहिला आहे तर इसवी सन पंधराशे वर्षपूर्वी मित्रांनो जो काय रुग्णवेदे हा लिहिलेला आहे आपल्याला बघा वेदांवरती हमकास प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते त्याच्यानंतर पुढचा प्रश्न होता रामायण कोणी लिहिलं रामायणचे लेखक कोण आहेत तर आपल्या सगळ्यांना माहीत असेल महर्षी मा वाल्मिकी मित्रांनो यांनी रामायण लिहिलेलं आहे पुढचा प्रश्न होता स्वाभिमानी चळवळ ही कोणी चालू केली होती तर स्वाभिमानी चळवळ मित्रांनो रामस्वामी यांनी एकोणीसशे पंचवीसमध्ये चालू केली होती लक्षात ठेवायचं आहे रामस्वामी यांनी एकोणीसशे पंचवीसमध्ये चालू केली होती स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर कोण होते तर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर होते श्री राजगोपालाचार्य हे भारतीय होते आणि लॉर्ड माउंट बॅटन हे पहिले होते लक्षात ठेवायचं आहे गव्हर्नर पुढचा प्रश्न मित्रांनो पुढचा प्रश्न आहे हिमालयाच्या जी काही शेवटची रेंज आहे त्याला काय म्हणतात त्याला हिमाद्री पर्वत मानतात आणि जे काही त्याला खालच्याला बघा शिवा शिवालय टेकड्या म्हणतात आणि जे काही शेवटची रजी त्याला हिमाद्री पर्वत असं म्हटलं जातं पुढचा प्रश्न आहे मित्रांनो एकोणीसशे सदोतीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला किती प्रांतामध्ये पराभव झाला होता तो बघा तीन प्रांतामध्ये पराभव आपल्याला पाहायला मिळत होता सचिन उत्तम क्रिकेटपटू आहे काय प्रश्न आहे बघा सचिन उत्तम क्रिकेटपटू आहे कारण त्याने खूप सराव केला कोणतं वाक्य आहे हे मित्रांनो कारणबोधक वाक्य लक्षात ठेवायचं कारणबोधक वार्ता शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे तर बातमी किंवा वृत्त हे काय मित्रांनो वार्ता या शब्दाचा समानार्थी शब्द आहे त्यानंतर मित्रांनो साग बांबू शिसम चंदन हे जे काय वृक्ष आहेत हे कोणत्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात तर उष्ण कटिबंधीय पानझडी लक्षात ठेवायचे उष्ण कटिबंधीय पानझडी वनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात रोज प्रकाशित होतं त्याला आपण काय म्हणतो त्याला वर्तमानपत्र असं म्हणतो मित्रांनो मॅग्नेशियमचा पी एच किती असतो तो दहा इतका असतो कोणत्या राज्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये एम एस पी दरासाठी दोन ट्रेन थांबवून त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या होत्या तर पंजाब राज्यामध्ये मित्रांनो ह्या ट्रेन थांबवल्या होत्या आणि मागण्या पूर्ण केल्या होत्या भारतामधील सर्वात जुनी फुटबॉल करंडक स्पर्धा कोणती आहे तर भारतामधील सर्वात जुनी फुटबॉल करंडक जी काही स्पर्धा आहे तिचं नाव आहे बघा डुरंड कप कोणती स्पर्धा आहे डुरंड कप नुकतेच झालेले रस्ते वाहतूक कायदा कोणत्या मंत्रालयाने संमत केला तर नितीन गडकरी लक्षात ठेवायचं आपल्याला नितीन गडकरी यांनी संमत केला मित्रांनो आपल्याला जर जिल्हा न्यायालयाचा अभ्यास करायचा असेल आपला पेपर बाकी असेल क्विक रिव्हिजनसाठी बघा रिव्हिजनसाठी आपल्यासाठी एकशे कोणपन्नास रुपयाला आपण या ठिकाणी नोट्स बनवलेले आहेत हे नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जातील मित्रांनो एकशे एकोणपन्नास रुपये हा जो काही नंबर आहे फोन पे गुगल पे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला सेंड करायचे आहेत लगेच तुम्हाला त्वरित मित्रांनो मी व्हॉट्सअपला नोट्स सेंड करून देईल एकशे एकोणपन्नास रुपयाला नोट्स असणार आहेत ह्या नोट्स मित्रांनो आपल्याला व्हॉट्सअपला मी सेंड करणार आहे लवकरात लवकर घ्या मित्रांनो ज्यांचे पण पेपर बाकीत बघा त्यांनी पटकन घ्यायचे आहेत कारण की बघा टाईम भरपूर कमी आपल्याकडं ब्याऐंशी पंच्याहत्तर जे काही झालेले पेपर आहेत मित्रांनो तेसुद्धा आपल्याला या ठिकाणी भेटणार आहेत आणि वन दर बघा चालू घडामोडी त्याच्यानंतर महत्त्वाचे पुस्तक लेखक इतिहास यावर आपल्याला मिळणार आहे त्यामुळे असा तुम्ही नक्की लाभ घ्या शेवटच्या क्षणी नक्की वाचा सकाळी सकाळी मित्रांनो कोण कोणते प्रश्न आले होते पाहिला शिपला तर डोळ्यासाठी आणि त्वचेसाठी लागणारं जीवनसत्व कोणतं आहे तर आपल्या सर्वांना माहिती मित्रांनो डोळ्यासाठी आणि त्वचेसाठी लागणारं जे काही जीवनसत्व आहे त्याला जीवनसत्व अ असं म्हटलं जातं काय म्हटलं होतं जीवनसत्व अ त्याच्यानंतर मित्रांनो खालीलपैकी फुलपाखराची प्रजाती कोणती आहे तर बघा कॉमन मॉर्मॉन फुलपाखराचा जो काही सरवण्ट हे एक आणि जायंट रेडिएट म्हणजे वरीलपैकी दोन्ही मित्रांनो फुलपाखरांची या ठिकाणी प्रजाती आपल्याला पाहायला मिळते फुलपाखरांना मित्रांनो लेपी या क्रमाने मॅक्रो लेपीडोप्टेन आणि सब ऑर्डर क्लेड रोपोलो सेरामध्ये वैज्ञानिकदृष्ट्या वर्गीकृत केलेलं आहे ज्यामध्ये पतंगाचा सा सुद्धा सामेश आहे जगामध्ये फुलपाखराच्या सतरा हजार पाचशे जातीत युनायटेड स्टेट्समध्ये सुमारे सातशे पन्नास प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे काय फुलपाखरे आणि पतंग हा किटकांचा एक गट हे बघा त्यांचे पंख झाकलेले असतात लक्षात ठेवायचे पुढचा प्रश्न आला तर बघा यम एल एचा चा लॉंग फर्म काय आहे तर मेंबर ऑफ लेजिस्टिव्ह असेंब्ली हे काय बघा यम एल एचा लॉंग आहे लक्षात ठेव एम एल एचा लॉंग आहे पुढचा प्रश्न होता मित्रांनो सत्ताधारी पक्षामध्ये इतर पक्ष आले तर त्याला काय म्हटलं जातं तर सत्ताधारी पक्षामध्ये जर इतर पक्ष आले तर त्याला युती असं म्हणतात मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला युती असं म्हटलं जातं पुढचा प्रश्न होता मित्रांनो <audly> भगतसिंग सुखदेव राजगुरु यांच्या साथीदारांनी कोणत्या वर्षी पार्लमेंटमध्ये बॉम्ब टाकला होता तर एकोणीसशे एकोणतीस लक्षात ठेवा एकोणीसशे यांच्या साथीदारांनी पार्लमेंटमध्ये बॉम्ब टाकला होता बौद्ध धर्माला काय म्हंटलं जातं तर बौद्ध धर्माला मित्रांनो बौद्ध धर्म बुद्ध धर्म बुद्ध धम्म असं सुद्धा या ठिकाणी म्हटलं जातं बौद्ध धर्म मित्रांनो भारताच्या सरम परंपरेमधून निर्माण झालेले एक धम्म आणि तत्वज्ञानी लक्षात ठेवायचं आहे बौद्ध पा धर्म हे एक बघा सत्य अनादी त्याच्यानंतर शुद्ध सद्दम आहे याचं वर्णन धम्मपदामध्ये या समृद्धी मार्गापासून अनेक पंथाची उत्पत्ती झालेली आहे तसेच हा एक प्राचीन भारतीय धर्म आहे त्यास बौद्ध धर्म लक्षात ठेवायचा आहे बुद्ध धम्म असा सुद्धा म्हटलं जातं पुढचा प्रश्न होता मित्रांनो सुशील कुमार दोन हजार तेवीसचा चा कोणत्या सुशील कुमारला दोन हजार तेवीसचा चा कोणत्या क्षेत्रात पुरस्कार मिळाला कुस्ती या क्षेत्रामध्ये मित्रांनो सुशील कुमारला या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे त्या कुस्ती क्षेत्रामध्ये लक्षात ठेवायचं आहे सुशील कुमार हा कुस्ती क्षेत्रामधील खेळाडू आहे पुढचा प्रश्न होता मित्रांनो द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात कधी झाली होती तर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मध्ये द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात झाली होती कधी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मध्ये हा भारती एक भारतीय क्रीडा पुरस्कार आहे लक्षात ठेवायचे याची सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मध्ये करण्यात आली होती मागील तीन वर्षामध्ये क्रीडा प्रशिक्षक म्हणून सतत केलेल्या असामान्य कामगिरीबद्दल हा पुरस्कार दिला जातो याचं जी काय रोख रक्कम आहे मित्रांनो ते पंधरा लाख रुपये इतके लक्षात ठेवायचे पंधरा लाख रुपये रोख रक्कम आहे रयतला समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे तर रयतला समानार्थी शब्द मित्रांनो प्रजा जनता लक्षात ठेवायचं आहे पुढचा प्रश्न मित्रांनो मी परिजातकाची फुले वेचली यातील विधेय उद्देश ओळखायचा आपल्याला तर या ठिकाणी बघा विद्य काय होईल मी करता ही, या ठिकाणी मीच होईल बघा मोजकेच बोलणाऱ्याला आपण काय म्हणतो मितभाषी असं म्हणतो मोजके बोलणारा मितभाषी रांजण भरलेला आहे याचा अर्थाचं चा दुसरं वाक्य काय होईल तर रांजण रिकामा नाही लक्षात ठेवायचे हो करार्थी रांजण भरलेला आहे तर रांजण रिकामा नाही याचं काय होईल बघा दुसरं वाक्य होईल नकारार्थी समजलं दोन हजार तेवीसचा अर्जुन पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे तर मोहम्मद शामीला मित्रांनो दोन हजार तेवीसचा लक्षात ठेवा दोन हजार तेवीसचा जो काही पुरस्कार आहे तो मिळालेला आहे पहिला क्रिकेट वर्ल्ड कप हा काय प्रश्न आहे पहिला क्रिकेट वर्ल्ड कप हा कोणत्या संघाने जिंकला होता तर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये मध्ये मित्रांनो पहिला वर्ल्ड कप झाला होता आणि तो वेस्ट इंडिज लक्षात ठेवायचा आपल्याला पहिला क्रिकेट वर्ल्ड कप हा वेस्ट इंडिजने जिंकला होता लक्षात ठेवायचं आहे आयोजित देश होतं इंग्लंड हा देश होता बौद्ध धर्माचा सर्वश्रेष्ठ ग्रंथ कोणता आहे तर त्रिपिटक मित्रांनो बौद्ध धर्माचा सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे लक्षात ठेवा सुशील कुमार हा कोणत्या खेळाशी संदर्भामधला खेळाडू आहे आपण बघितलं सुरुवातीलाच तर कुस्ती या खेळाशी संदर्भ ते लक्षात ठेवा आशियाई विश्वचषक स्पर्धामध्ये पदक मित्रांनो सुशील कुमारने आणलं होतं पुढचा प्रश्न होता मित्रांनो आत्महत्या करणाऱ्या लोकसंख्येचं प्रमाण प्रमाणामध्ये तीन नंबरला कोणतं राज्य आहे तर आत्महत्येमध्ये एक नंबरला महाराष्ट्र राज्य आहे दोन नंबरला तमिळनाडू राज्य आहे तीन नंबरला बघा मध्य प्रदेश किंवा पश्चिम बंगाल याचं आन्सर आहे पीसी जो काही केंद्रक आहे त्याचा शोध कुणी लावला होता तर अठराशे एकतीसमध्ये मध्ये मित्रांनो अठराशे एकतीसमध्ये मध्ये रॉबर्ट ब्राऊनने पीसीच्या केंद्रकाचा शोध लावला होता त्याच्यानंतर मॉन्सेन हे काय आहे तर हे सर्वाधिक पाऊस पडणाऱ्या ठिकाणी हे पण लक्षात ठेवा मित्रांनो आता पोलीस भरती आलेली सर्वांना माहिती तर पोलीस भरतीसाठी प्रश्नपत्रिका संच आपल्यासाठी उपलब्ध झालेला आहे आठ हजार तीनशे पंच्याहत्तर प्रश्न या ठिकाणी असणार आहेत पोलीस भरती पाचशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच यामध्ये सुद्धा दोनशे दहा प्रश्न असणार आहेत लक्षात ठेवा पंच्याण्णव आणि पाचशे बहात्तर हे सगळे पुस्तक तुम्ही नक्की घ्या त्याचबरोबर आठशे बारा पोलीस भरती स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं मित्रांनो आठशे बारा आणि आठशे बारा भाग दोन हे जे काही प्रश्नपत्रिका संचय हा तुम्ही नक्की अभ्यासा यामध्ये बघा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे जे काही झालेले पेपर्स आहेत मित्रांनो याचे जे काही क्वेश्चन आणि आन्सर आहे त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी गपा गप्पा हा खूप महत्त्वाचा प्रश्न संच असणार आहे जितकी जास्त प्रॅक्टिस होईल मित्रांनो तितकं जास्त सराव होईल आपल्याला तेवढं आपल्यासाठी चांगलंही लगेचच्या लगेच मित्रांनो हे तुम्ही घेऊ शकता पाचशे नव्वद पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे त्यामुळं अवश्य तुम्ही मित्रांनो खरेदी करा जर तुम्हाला काही पुस्तके घरपोच मागायचं असाल किंवा पुस्तकासंदर्भात अजून कोणती माहिती पाहिजे असेल तर हे लेखकाचे नंबर आहेत मित्रांनो यावर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता